शेवटच्या वळणावरचं साजरं आयुष्य, एक वास्तवावर आधारित भावनिक कथा. मी डॉक्टर रवींद्र जाधव. गेल्या दोन दशकांपासून मी वृद्धांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. अनेक कथा, वेदना आणि संघर्ष मी जवळून पाहिली आहेत. पण शांताराम बाबांची गोष्ट काहीशी वेगळी आणि अतिशय अंतःकरणाला भिडणारी आहे. एक दिवस आमच्या आई बाबा सेवा केंद्रात एक पासष्ट वर्ष गृहस्थ आले. अंगावर साधे स्वच्छ कपडे, चेहऱ्यावर अनुभवाची रेषा आणि डोळ्यात एक अजीब उदासी. मी नेहमीप्रमाणे समोर जात म्हणालो, नमस्कार बाबा, कसे काय आज इथे यायचं ठरवलं? ते हसलेही नाहीत, रडलेही नाहीत, फक्त इतकंच म्हणाले, डॉक्टर, काय सांगू, माझा मुलगा त्याच्या बायकोला घेऊन दुसऱ्या शहरात राहतो. दोन मुली आहेत, आपापल्या संसारात सुखी आहेत, पण माझं काय? मीही माणूस आहे ना? स्वतःचं रूम आहे, पस्तीस हजाराचे निवृत्तीवेतन आहे, पण सध्या माझी अवस्था कुत्र्यातितकीही राहिलेली नाही. वेळेवर जेवण नाही, औषध नाही आणि काही घडलं तर वाचवायला कोणी नाही. हेही जगणं का? माझं मन हेलावून गेलं. मी एक सरळ प्रश्न विचारला, बाबा, लग्न करायचं का? ते क्षणभर थबकले, जणू विजेचा धक्का बसल्यासारखे झाले. डॉक्टर, काय बोलताय? लग्न ते सोडून बाकी काहीही सांगा. एक नोकर ठेवा, तोच काळजी घेईल, आयुष्य तसंच जाईल. मी हसून म्हणालो, नोकर काळजी घेईल, पण माणूसपण, भावना कुठून आणणार? बाबा निघून गेले, पण आठवड्यानंतर पुन्हा आले. मुलगा, दोन मुली घेऊन. ते म्हणाले, डॉक्टर, बोला यांच्यासमोर, मी तयार आहे, पण त्यांचीही संमती पाहिजे. मी मुलांकडे पाहून म्हणालो, तुमचं सगळं ठीक आहे, पण बाबांचं काय? तेही माणूस आहेत, त्यांचंही हक्काचं जीवन आहे. जर एखादी विधवा, ज्याचं कोणीच नाही, ती जर त्यांच्यासाठी जीवनसाथी झाली, तर त्यात काही गैर आहे का? थोडा वेळ शांतता होती. मुलगा डोळे खाली घालून म्हणाला, पण जर ती बाई आजारी पडली तर जबाबदारी कोण घेईल? मी म्हणालो, हो, प्रश्न आहेच, पण त्यातून मिळणारी माणुसकी, साथ, सहवास याची किंमत जास्त आहे. भाड्याचा नोकर मिळेल, पण आपलेपण कुठून मिळेल? अखेरीस एक मुलगी पुढे आली आणि म्हणाली, माझी परवानगी पाहिजे तर देते. मला बाबांची संपत्ती नको, पेन्शन नको. त्यांना जर कोणी उपयोगी पडत असेल तर मिळू दे. तेही माणूस आहेत, त्यांना जगण्याचा अधिकारच आहेच. शेवटी सर्वांनी संमती दिली. आम्ही एका छप्पन्न वर्षीय विधवा महिलेचा शोध घेतला. तिचंही कोणी नव्हतं. दोघांची ओळख झाली, विश्वास निर्माण झाला आणि एक साधं सुंदर लग्न आमच्या केंद्रात साजरं झालं. त्यांचा संसार पुढची सात वर्ष अतिशय गोड चालला. एकमेकांच्या दुःखानंदात साथ देत ते दोघे खरंच पुन्हा नव्याने जिगायला लागले. कथेचे सांगोपांग. शांताराम बाबांनी मला निघताना एक वाक्य सांगितलं होतं, डॉक्टर, माझं आयुष्य परत सुरू झालंय, मी पुन्हा जिवंत झालो आहे. कधीकधी साथ, सहवास आणि थोडं प्रेम हवं असतं. भविष्याची हमी देणाऱ्या नोकरांपेक्षा माणसांची ऊब गरजेची असते. कथा वाचणाऱ्यांसाठी संदेश: वृद्धत्व म्हणजे शेवट नव्हे. तेही माणसं आहेत, भावना असलेली, प्रेमासाठी तहानलेली. समाजाने त्यांना सन्मान, आधार आणि जगण्याची संधी दिली पाहिजे.